जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अजून एक नवीन पदभरतीविषयी माहिती घेऊन आलेलो आहे. यामध्ये गट अ पासून ते गट क पर्यंत नियमित पद भरून घेतले जाणार आहेत. बघा, ही जी PDF आहे, राज्य उत्पादन शुल्क विभाग अंतर्गत जे काही पदं आहेत ते पदं निर्माण झालेले आहेत आणि त्यांचा आकृतीबंध कशा पद्धतीनं पदनिर्मिती आहे राज्य उत्पादन शुल्क या विभागामध्ये, त्याची सविस्तररित्या माहिती आहे, ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप चांगले पदं आहेत, नियमित पदं पण आहेत, कंत्राटी पदं पण आहेत. कोणत्या पदं नियमित आणि कोणते पदं कंत्राटी स्वरूपाने भरले जाणार आहेत याविषयी आपण पूर्ण डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. पे स्केल काय असणार आहे या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. बघा, राज्य उत्पादन शुल्क जे विभाग आहे या विभागामध्ये एकूण 1232 पदं जे आहे ते नव्याने निर्माण करण्यात आलेले आहेत. त्यांचा प्रस्ताव जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये उच्चस्तरीय समितीने राज्य शुल्क उत्पादन विभागाच्या अधीनस्थ विविध 24 संवर्गात एकूण 1223 नवीन पदं भरण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्यामध्ये 609 पदं नियमित स्वरूपात भरले जाणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, 135 पदं जे आहेत ते बाह्य यंत्रणेद्वारे म्हणजे कंत्राटी स्वरूपाने भरून घेतले जाणार आहेत. त्याचबरोबर बघा, वेतन खर्च भागविण्यात येणारी पर्यवेक्षक स्वरूपाची एकूण 479 पदं भरण्यास मान्यता दिली आहे. अशा पद्धतीनं बघा, सगळे हे 609, 479 आणि 135 असं पूर्ण 1223 पदांवर ही पदभरती जी आहे ती होणार आहे. आता यामध्ये शासन खर्चाची पदं वगैरे कोणते आहेत त्याच्याविषयी माहिती आहे. नियमित भरण्याचे जे पदं आहेत ते पदं कोणते भरून घेतले जातील बघा. यामध्ये गट अ चे 5 वेगवेगळ्या संवर्गाचे पदं आहेत, एकूण 13 पदं भरले जातील. त्यानंतर गट ब चे 4 संवर्गातील 37 पदं भरून घेतले जाणार आहेत. आणि त्यानंतर बघा, गट क चे सगळ्यात महत्त्वाचं आपण ज्याचे प्रिपरेशन करतो असे गट क संवर्गातील सरळ सेवेचे दुय्यम निरीक्षकचे एकूण 30 पदं भरून घेतले जाणार आहेत. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा, शासन खर्चाचे आणि त्यानंतर अनुद्यधारिकांकडून जे काही भागवण्यात येणार आहेत त्यांच्या खर्चाचे पदं यामध्ये देण्यात आलेले आहेत. दुय्यम निरीक्षक जे आहे त्याला S12 म्हणजेच S12 पे स्केल असणार आहे. 32,000 तुम्हाला बेसिक पेमेंट दिलं जाणार आहे. सहाय्यक दुय्यम निरीक्षकचे एकूण 224 पदं भरून घेतले जात आहेत आणि शासन निर्णयातून, आणि हे त्या पुढील खर्च जे आहे ते हे वेगवेगळे याचा शासन करणार आहे आणि याचे ते बाह्य म्हणजे जे संस्था आहेत त्या संस्थाकडून खर्च करण्यात येणार आहेत. अशा पद्धतीचं एकूण बघा दुय्यम निरीक्षकचे 30 प्लस 185 पदं भरले जाणार आहेत. सहाय्यक दुय्यम निरीक्षकचे 224 प्लस 103 पदं भरले जाणार आहेत. जवानचे एकूण पदं आहेत S7 पे स्केल आहे 21,700 पासून ते 69,100 पर्यंत बेसिक पेमेंट आहे. 154 प्लस 191 पदं म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो बघा जवळपास 350 पदं भरून घेतले जाणार आहेत फक्त जवानचे. जवान आणि वाहन चालक यांचे सुद्धा 131 पदं भरून घेतले जात आहेत. प्रमुख लेखापाल यांचे 2 पदं S15 या पे स्केलद्वारे भरून घेतले जाणार आहेत. त्यानंतर बघा पुढील पद आहे उपलेखापाल. उपलेखापालचे सुद्धा 2 पदं भरून घेतले जात आहेत विद्यार्थी मित्रांनो. S13 पे स्केल आहे 35,400 पासून 1,12,000 रुपये 12,400 रुपये बेसिक पेमेंट मिळणार आहे. कार्यालयीन अधीक्षकचं सुद्धा पद आहे S14 पे स्केल, एकूण 12 पदं भरून घेतले जातील. त्याचबरोबर लेखापालचे सुद्धा 4 पदं भरून घेतले जाणार आहेत. S8 हा पे स्केल त्यामध्ये दिला जाणार आहे. अशा पद्धतीचं एकूण नियमित पदं शासन खर्चातील अ ब क ड या तिन्ही संवर्गाचे मिळून 609 भरले जातील, तर फक्त गट क चे 559 पदं शासन खर्चाद्वारे भरले जाणार आहेत. त्यानंतर बघा अनुद्य धारकांकडून जे काही मिळणार आहे भागीदारी त्यांच्याद्वारे पदं जे भरून घेतले जाणार आहेत ते पूर्ण आहेत. एकूण 479 पदं ते पूर्ण गट क चे असणार आहेत. अशा पद्धतीचं एकूण नियमित पदं जे आहेत ते 1088 गट अ ब क ड या तिन्ही संवर्गाचे भरून घेतले जाणार आहेत. त्यानंतर बाह्य स्रोताद्वारे कोणते पदं भरले जाणार आहेत बघा, ज्यामध्ये पहिलं पद आहे टिप्पणी सहाय्यक वरिष्ठ लिपिक 18 पदं बाह्य यंत्रणेद्वारे, लेखापालचे 19 पदं, लिपिक टंकलेखकचे 64 पदं, त्याबरोबर का लघुलेखक उच्च श्रेणीचं 1 पद, लघुलेखी निम्न श्रेणीचे 8 पदं, लघु टंकलेखकचं 1 पद, पट्टा नाईकचं 1 पद आणि चपराशाचे 23 पदं. अशा पद्धतीचे एकूण 135 जे पदं आहेत हे बाह्य यंत्रणेद्वारे भरले जाणार आहेत. त्यानंतर संगणकीय सल्लागार स्वरूपाची बाह्य यंत्रणेद्वारे पदंसुद्धा भरून घेतले जाणार आहेत. यामध्ये संगणकीय ज्ञान अधिकारी वगैरे ज्यांचा आहे त्यांच्यासाठी 9 पदं भरून घेतले जात आहेत बाह्य यंत्रणेद्वारे.
आता बघा, ही काय सदरची पदनिर्मितीची जे सद्यस्थिती कार्यरत कार्यालयीन खालील नवीन कार्यकारिणी मंजूर करण्यात येत आहे. आता हे जे वरचे नवीन पदं आहेत, हे पद नव्याने मंजूर करण्यात आलेले आहेत. याचा आकृतीबंध जो आहे तो लवकरच तयार होईल आणि आकृतीबंध तयार झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला राज्य उत्पादन शुल्क जे आहे या विभागामध्ये विद्यार्थी मित्रांनो जवळपास 1200 नियमित पदं आणि त्याचबरोबर 1200 पूर्ण पदं, त्यामध्ये 600 ते 700 पदं नियमित आणि बाकीचे पदं कंत्राटी स्वरूपाने अशा पद्धतीची जाहिरात लवकरच बघायला मिळणार आहे. विद्यार्थी त्या मित्रांनो, त्याचबरोबर आता महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांमध्ये लवकरच पदभरती निघणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी जो काही 150 दिवसाचा कार्यक्रम योजना आणलेली आहे, त्यामध्ये आता सगळ्याच विभागांचे आकृतीबंध असतील, रिक्त जागांचे तपशील असतील समोर येत आहेत. त्यावर बऱ्याच प्रमाणामध्ये बऱ्याच जे विभाग आहेत त्या प्रत्येक विभागामध्ये चांगल्या पदांसाठी पदभरती येणार आहे. 2023 सारखं परत एकदा महाभरतीचे खूप जास्त चान्सेस आहेत. त्यामुळं तुम्ही अभ्यास नक्की करा, अभ्यास चालू ठेवा, कारण सगळ्याच विभागांमध्ये लवकरच पदभरत्या ज्या आहेत त्या पदभरत्या होणार आहेत. या चान्स तुमच्या हातून जाऊ नये, त्याच्यामुळे तुम्ही कन्सिस्टंटली अभ्यास करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा. तुमचा काही एखादी समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. सर्व PDF notes मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. धन्यवाद.